S N news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
गेल्या तीन महिन्यांपासून सुरू असलेल्या कोरोना विषाणूच्या थैमानाने हाहाकार माजवला असून त्याचा सर्वाधिक फटका औद्योगिक क्षेत्रात बसला असून असंख्य कामगार कामाविना घरीच बसून असल्याने माळेगाव औद्योगिक वसाहतीतील हिंदुस्थान ग्लास कंपनीतील सुमारे एकशे साठ कंत्राटी कामगारांना कंपनीच्या वतीने जीवनावश्यक वस्तूंचे किट वाटप करण्यात आले. कोरोना विषाणूच्या प्रादुर्भावाने असंख्य काम करणारे हात जागीच थांबले असून कंत्राटी काम करणाऱ्या कामगारांचे मोठ्या प्रमाणात हाल झाले असून अशात माळेगाव औद्योगिक वसाहतीला या कोरोना महामारीचा मोठा फटका बसला आहे. त्यामुळेच एच एन जी अर्थात हिंदुस्थान ग्लास कंपनीतील सुमारे एकशे साठ कंत्राटी कामगारांचे कंपनी व्यवस्थापनाने पालकत्व स्वीकारून सर्व कामगारांना नुकतेच किराणा मालाचे किट वाटप करण्यात आले असून यावेळी असंख्य कामगारांनी कंपनी लवकरात लवकर सुरू करण्याची मागणी केली.
अ, मागील अ, सात आठ महिन्यापासून अ, आम्ही कामगार एच एन जीचे जे कामगार आहे दीडशे कामगार अ, आम्ही सध्या बेरोजगारीमध्येच होतो. अ, त्यानंतर एक एक अ, कुऱ्हाड आमच्यावर कोसळत होती. अ, सात आठ महिन्यापासून बेरोजगार असताना अ, त्यातच हे अ, लॉकडाऊनचं म्हणजे कोरोनाचं संकट आलं आणि या कोरोनाच्या संकटामध्ये सगळेच कामधंदे जरा अ, बंद झाले आणि उपासमारीची परिस्थिती सर्वच एकंदर सगळ्यांवर, त्यातल्या त्यात कामगार वर्गावर जास्तच त्याचा परिणाम जाणवत होता. आणि स- अ, थोडं आता सध्या एच एन जी मॅनेजमेंटने जे कामगारांप्रती सहानुभूती दाखवली आणि अ, आपल्या कामगारांना अ, म्हणजे अ, पालकाची ही भूमिकाच असते की चालू काळामध्ये अ, कामगार त्याच्यासाठी मेहनत घेत असतो आणि संकटाच्या काळामध्ये अ, मालकाने अ, कामगारांची अ, कामगारांच्या संकटावर फुंकर मारायची असते आणि अ, कामगारांचं सांभाळायचं असतं. तर त्या भावनेतून अ, आज मला वाटतं या ठिकाणी एच एन जी मॅनेजमेंटने अ, कामगारांचा कामगारांना मदत म्हणून इथं किराण्याचं किटचं वाटप आज केलेलं आहे. म्हणजे अ, मागच्या ती दोन तीन महिन्यापासून उपासमारीची जी परिस्थिती होती कामगारांची, तर, तर आज ते वाटप या ठिकाणी अ, झालेलं आहे आणि त्याबद्दल या मॅनेजमेंटचे या सगळ्या आमच्या कामगारांच्या वतीने मी आभार मानतो.
महिन्यापासून आम्हाला कामावरून घरी ठेवलंय का? आम्हाला कधी कामावर घेणार आहे? नऊ महिन्यापासून आम्ही घरी, एक महिन्याचा किराणा देऊन काय करणार आहे आम्ही? आम्हाला काहीतरी दिलं पाहिजे ना कंपनीने.
चंद्रकांत पाचोरे, तेवीस वर्षापासून एच एन जी ग्लासमध्ये काम करतो आहे. तर आज आम्ही नऊ महिन्यापासून घरी आहे. तर सदर कंपनीनी आम्हाला कामावर घ्यावे अशी मी कंप कमिटीच्या माझ्या कमिटी मेंबरच्या वतीने, सर्व कामगारांच्या वतीने मी कंपनीला विनंती करतो आहे की भरपूर दिवस झाले, आता आता उपासमारी झालेली आहे आमची.
वाटप केलं पण मला.
आता हा जरी आम्हाला किराणा दिला आहे तर हा काही जास्त दिवस पुरणारा किराणा नाही आहे. सदर्व आम्हाला कामावर घ्यावे. आमचे कमीत कमी प्रत्येकाचे वय पंचेचाळीस, चाळीस, पन्नासच्या घरामध्ये गेलेले आहे. दुसऱ्या कंपनीमध्ये आम्हाला काम भेटत नाही आणि आम्हाला माझी एक विनंती बा, सर्व पोरांना कामावर रुजू करून घ्यावं.
कंपनीचे काम बंद असल्याने असंख्य कामगारांवर उपासमारीची देखील वेळ आल्याने कंपनी व्यवस्थापनाने माणुसकीचे नाते जपत सर्व कंत्राटी कामगारांना या किटचे वाटप केले आहे. या प्रसंगी कंपनीचे व्यवस्थापक चक्रवर्ती व उपमहाव्यवस्थापक संगम यांसह माजी नगराध्यक्ष विठ्ठल उगले यांच्या हस्ते किटचे वाटप करण्यात आले. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आज गेल्या पंधरा दिवसापूर्वी ह्या कंप हिंदुस्थान नॅशनल ग्लास कंपनीतील कमिटीने कंपनीला विनंती केली होती की गेल्या नऊ महिन्यापासून लॉकडाऊनमध्ये कामगार बाहेर आहे. अशा पार्श्वभूमीवर काही कामगारांची अशी परिस्थिती आहे की कुठं कामाला नाही आणि घरातली परिस्थिती अत्यंत बिकट झाली होती. अशा परिस्थितीत कमिटीच्या विनंतीला मान देऊन कंपनीने जवळपास आज सव्वाशे किट या ठिकाणी उपलब्ध करून गरजवंत कामगारांना मदत केली. त्याबद्दल मी कंपनीचा मनापासून आभार मानतो सर्व कामगारांच्या वतीने. आणि तसंच कंपनीला विनंती करतो की गेल्या नऊ महिन्यापासून ज्या पद्धतीने कामगार बाहेर आहे त्या परिस्थितीमध्ये कामगारांचा विचार करावा, कामगारांना कामावर घ्यावा. ठीक आहे, कामगारांकडनं काही गोष्टी चुकल्या असेल परंतु त्याची सजा एवढी मोठी न देता त्यांना कंपनीने कामावर घ्यावा अशी मी विनंती करतो. आणि त्याचबरोबर कंपनीने जे वाटप केलं त्याचं त्यांचंही त्याबद्दल मनापासून आभार मानतो.